इचलकरंजीतील संस्कृती प्रतिष्ठानच्या वतीनं पाच जानेवारीला चौथं संस्कृती संमेलन होणार आहे. सरस्वती हायस्कूल इथं होणाऱ्या या संमेलनाचं अध्यक्षस्थान कादंबरीकार कृष्णात खोत भूषवणार आहेत. याबाबतची माहिती प्रतिष्ठानचे अध्यक्ष महावीर कांबळे यांनी दिली. इचलकरंजीतील संस्कृती प्रतिष्ठानच्या वतीनं संस्कृती संमेलन, कवी संमेलन, साहित्यकृती पुरस्कार, जिल्हास्तरीय निबंध आणि रंगभरण स्पर्धा भरवल्या जातात. प्रतिष्ठानच्या वतीनं पाच जानेवारी रोजी साहित्य संमेलन आयोजित करण्यात आलंय. सरस्वती हायस्कूलच्या सभागृहात होणाऱ्या या संमेलनाचे स्वागताध्यक्ष म्हणून पोलीस उपाधीक्षक समीरसिंह साळवे जबाबदारी सांभाळणार आहेत. संमेलनाच्या उद्घाटनानंतर मान्यवरांच्या हस्ते विविध पुरस्कार आणि स्पर्धेतील विजेत्यांना बक्षीस वितरण होईल. वाई इथल्या कवयित्री डॉक्टर योगिता राजकर यांच्या अध्यक्षतेखाली कवी संमेलन होणार आहे. तसंच भंगार कादंबरीचा शिवाजी विद्यापीठाच्या एम ए अभ्यासक्रमात समावेश झाल्याबद्दल कादंबरीकार अशोक जाधव यांचा विशेष सत्कार आणि संस्कृती प्रतिष्ठानच्या माहितीपत्रकाचं प्रकाशनही करण्यात येणार असल्याचं महावीर कांबळे यांनी सांगितलं.